नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो थंबनेलवर तर तुम्हाला कळालंच असेल की आपला नक्की विषय काय असणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, सनी ड्रायव्हरनी परत एकदा शेपटीचा चावा घेतलेला आहे आणि हा चावा सर्जेचा घेतलेला आहे. मागच्या मैदानात बघितला आपण, मागच्या मैदानात पिस्टनच्या शेपटीचा चावा त्याने घेतलेला, या मैदानात पण त्याने सर्जेचा चावा घेतलेला आहे. त्यावर समालोचक सुनील मोरे काय म्हणाले आपण बघूयात.
सनी ड्रायव्हर उरळीकर, मागाशी आपण गाडी खाली जात असताना सर्जाची शेपटी चावलेली आहे असं व्हिडिओमध्ये निदर्शनास आलं. संघटनेचे पदाधिकारी वरून मैदान पाहत असताना आजच्या मैदानामध्ये आपल्यावर कारवाई करण्यात येत आहे. आजच्या मैदानामध्ये आपण कोणत्याही गाडीवर बसायचं नाही. जर तसं निदर्शनास आलं तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही. आणि संध्याकाळी, कारण आपल्याला एकदा समज दिलेली होती, दुसऱ्या वेळेला आपण ते कृत्य केलेलं आहे, म्हणून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आजच्या मैदानाला तर आपल्याला बंदी घातलीच आणि जो निर्णय आहे तो कार्यवाहीचा संध्याकाळी अजून आपल्याला स्पष्ट होणार आहे. सनी ड्रायव्हर आपण या ठिकाणी यायचं आहे, आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
मित्रांनो, तुम्ही बघितलं समालोचक काय म्हणाले, तर नक्कीच आजच्या मैदानासाठी त्याला बॅन करण्यात आलेलं आहे. तर या मैदानात अजून काही कारवाई होणार ते आपल्याला मैदान संपन्न झाल्यानंतर कळणार आहे की पहिलवान नक्की काय ॲक्शन घेणार आहे ते देखील आपल्याला नंतर कळणार आहे. तर असं करू नका असं सगळ्यांना आव्हान आहे. तर असं कुठल्याही नंदींना हानी होईल असं काही कृत्य करू नका कोणीच. धन्यवाद.